महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल, महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल वर्धापन दिन 2025, महाराष्ट्र भूषण पुरस्कार, दिनांक 1 जानेवारी 2025, वेळ ठीक 11:30 वाजता आयोजित केला आहे. पत्ता: डॉक्टर जीवन राजपूत साहेब यांचे जनसंपर्क कार्यालय, बाबा बस स्टँड जवळ, छत्रपती संभाजीनगर. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर मान्य श्री जीवन राजपूत साहेब, जे जे प्लस हॉस्पिटल संचालक, माननीय श्री दत्तात्रय संतोषराव पाटील पंडित, जिल्हा परिषद सदस्य जालना, भाजपा युवा नेते, माननीय श्री प्रकाश पाटील कापशे, अध्यक्ष, बुलंद युवा प्रतिष्ठान तथा भाजपा युवा नेते, माननीय श्री गजानन देटे पाटील, मुख्य संपादक. प्रमुख उपस्थिती माननीय श्री मधुकर भुजंग साहेब, कार्यकारी उपसंपादक, माननीय श्री योगेश पाटील निकम, उपसंपादक, महाराष्ट्र भूषण पुरस्कार, माननीय श्री शिवाजी विश्वनाथ गवळी, समाजसेवक कार्यकर्ता. विशेष सन्मान जालना जिल्हा उपसंपादक परशुराम मुळे, पुणे जिल्हा उपसंपादक अभिजित चव्हाण, भंडारा जिल्हा उपसंपादक खेमराज शरणागत, हिंगोली जिल्हा गजानन देशमुख, संपत थोरात कळंब तालुका प्रतिनिधी, विदर्भ विभागीय उपसंपादक रघुनाथ आगाव, येवला तालुका प्रतिनिधी प्रवीण भाऊ साहेब पाटील, वाशिम जिल्हा प्रतिनिधी सुनील आडे, पैठण तालुका प्रतिनिधी रामनाथ गोरडे, उस्मानाबाद जिल्हा प्रतिनिधी श्रीकृष्ण चव्हाण. आयोजक महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल संपादक मंडळ, छत्रपती संभाजीनगर. टीप: महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलचे सर्व पदाधिकारी व जिल्हा प्रतिनिधी व तालुका प्रतिनिधी व ग्रामीण प्रतिनिधी, सर्व पत्रकार यांचे सन्मान केला जाईल.